मंडळी, मराठी मनोरंजन सृष्टीतनं एक दुःखद बातमी समोर येते. प्रसिद्ध आणि ज्येष्ठ अभिनेत्री संध्या शांताराम यांचं दुःखद निधन झालं आहे. वयाच्या चौऱ्याण्णव्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. शुक्रवारी रात्री उशिरा राजकमल स्टुडिओमध्ये त्यांचं निधन झाल्याची बातमी समोर आली. चित्रपती व्ही शांताराम यांच्या त्या पत्नी होत्या. झनक झनक पायल बाजे, दो आखे बारा हात, पिंजरा हे त्यांचे लोकप्रिय सिनेमे. पिंजरा या कल्ट मराठी सिनेमात त्यांची भूमिका प्रचंड गाजली. एकोणीसशे एकोणसाठमध्ये आलेल्या व्ही शांताराम यांच्या नवरंग सिनेमातून संध्या यांनी कमाल दाखवली होती. अरे जा रे हरे नटखट हे त्यांचं गाणं आजही तुफान लोकप्रिय आहे. संध्या शांताराम यांचं खरं नाव विजया देशमुख. त्यांच्या निधनाची बातमी मंत्री ॲडव्होकेट आशिष शेलार यांनी दिली. त्यांनी सोशल मीडियावर पोस्ट शेअर करत संध्या शांताराम यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहिली. आपल्या चॅनलकडून देखील संध्या शांताराम यांना भावपूर्ण श्रद्धांजली.